उद्या गडहिंग्लजमध्ये एक अभूतपूर्व कार्यक्रम होणार आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्याचं कारण असं की वडरगी रस्त्यावर गडहिंग्लजमध्ये जो एक स्टेडियम प्रकल्प आम्ही सर्व गडहिंग्लजकरांनी स्वप्न पाहिलं होतं, त्या स्वप्नाची पूर्तता उद्या होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नसेल, कुठल्याही तालुक्याच्या स्तरावर कुठेही नसेल अशा चांगल्या प्रकारेचं एक स्टेडियम गडहिंग्लजमध्ये होत आहे. गडहिंग्लजमध्ये सर्व प्रेमी मंडळींनी, फुटबॉल खेळाडूंनी, त्याचबरोबर ॲथलेट्स, हॉकी किंवा इतर सर्व खेळांसाठी एक सुसज्ज असं स्टेडियम गडहिंग्लज उद्यापासून खुलं होतं आहे. खरं तर हे स्वप्न खूप वर्षाचं होतं आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हे ही स्टेडियम आकाराला घेत आहे. उद्या तर त्याचा लोकार्पण कार्यक्रम सादर होणार आहे. त्या लोकार्पण कार्यक्रमामध्ये विशेष म्हणजे परत आणखीन पाच कोटीचे ते त्यामध्ये भरीव निधी त्यामध्ये घेतलेला आहे. विशेषतः खेळण्यासाठी ग्रीन टर्फसुद्धा करावा अशी एक आमची मागणी आहे. आणखी त्या टर्फद्वारे गडहिंग्लज शहरामध्ये अतिशय चांगले खेळाडू यापूर्वी उत्पन्न झालेत, इथून पुढेही उत्पन्न होतील. आणखी गडहिंग्लज ही पु पंढरी म्हणून जी ओळखली जाते, फुटबॉल पंढरी म्हणून ओळखली जाते. गडहिंग्लजमध्ये किमान जवळजवळ दहा टीम्स आहेत आणि गडहिंग्लज तालुक्यामध्ये या टीम्सच्या आधारे अतिशय चांगले उत्तम असे सामने होतात. राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय प्रकारचे सामने इथून पुढं व्हावेत. राष्ट्रीय सामने तर आपण करतोयच दरवर्षी. साहेबांच्या दरवर्षीच्या मदतीतूनच दरवर्षी राष्ट्रीय काय राष्ट्रीय फुटबॉल दर दिवाळीच्या सुट्टीमध्ये होतात. इथून पुढं आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुद्धा सामने व्हावेत त्या पद्धतीचं स्टेडियम गडहिंग्लजमध्ये निश्चितपणे होतं आहे आणि त्या सर्वांचा अभि आम्हाला सर्वच खेळाडूंना किंवा त्या खेळाडूंना सपोर्ट करणाऱ्या सगळ्या मंडळांना अभिमान आहे. उद्या मी विनंती करतो सर्व खेळाडूंना की ते सर्व खेळाडूंनी गडहिंग्लज शहरातील आजूबाजूच्या सर्वांनी तिथं यावं, आणखीन हा सोहळा पाहावा, जेणेकरून आपण एवढ्या मोठ्या भव्य स्टेडियमला स्टेडियमच्या उद्घाटनाला आपण उपस्थित राहिलो याचं भाग्य तुम्हा सर्वांना लाभेल. मी विनंती करतो सर्वांनी या खेळाडूसाठी यावं.
उद्या दिनांक पंधरा जून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी जे कामगार काम का बांधकाम कामगारांचे जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्या भांडी वाटपाचा कार्यक्रम उद्या होते. प्रामुख्याने आमचे नेते हसनसाहेब मुश्रीफ यांच्या प्रयत्नाने सगळं सर्व काही घडतंय. साहेबांचा धोरणच असं आहे की गडहिंग्लज शहरामधला आणि माझ्या मतदारसंघातला एकही गरीब आणि वंचित माणूस कुठल्याही शासनाच्या सोयीपासून वंचित राहू नये, त्याच्याकरता आमच्या शहरातले सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते गुंडू पाटील असेल, महेश असेल, अमर मांगले असतील, महेश असतील, आमचे अण्णा असतील, कोळके अण्णा आणि सर्वच कार्यकर्त्यांनी मिळून या गडहिंग्लज शहरातल्या सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याचं काम गेले पंधरा वर्षापासून करत आहेत. प्रामुख्याने उद्या हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर युवक नेते, या जिल्ह्याचे युवक नेते, या जिल्ह्याचे एक आशास्थान म्हणून जे आज युवक बघतो नवीद मुश्रीफ साहेब, त्यांची परवाच गोकुळच्या अध्यक्षपदी निवड झाली. अतिशय लहान वयामधला चेअरमन झाला, पण लहान वय जरी असले तरी चांग त्यांच्या पाठीशी चांगला अनुभव आहे, घरातला वारसा आहे, घोरपडे कारखान्याचे चेअरमन आहेत, कारखाना कसा चालवावा हे त्यांना त्यांचा अनुभव आहे. त्यांचाही सत्कार यथोचित सत्कार हवा या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला आहे. गोकुळ दूध संघातल्या दूध डेऱ्यांनी देखील ह्या भागातल्या सर्व चेअरमन यांनी त्यांच्या सर्व संचालक मंडळांनी निर्णय घेतला की त्यांचा यथोचित सत्कार झाला पाहिजे. अशा पद्धतीचा कार्यक्रम हा उद्या रविवारी होतोय. त्याचबरोबर गडहिंग्लज शहराला अतिशय एक फुटबॉलची पर्वणी मानले जाते. संध्याकाळी चार वाजता जवळजवळ पन्नास कोटी रुपये खर्च करून भविष्यामध्ये एक स्टेडियम चांगलं व्हावं आणि त्या ठिकाणी विविध खेळाचं स्टेडियम व्हावं असं एक मुश्रीफ साहेबांचं एक धोरण आहे. त्याचाच पहिला टप्पा म्हणून दोन कोटीचं काम आज त्या ठिकाणी फुटबॉलचं ग्राउंड झालं आहे. चारशे मीटरचा ॲथलेटिक्सचा ट्रॅक्स पण आजपर्यंत नव्हता. कोल्हापूर जिल्हा लेवलला जे असेल तो गडहिंग्लजच्या तालुक्या लेवलला गडहिंग्लज शहरामध्ये तो पूर्ण झाला आहे. भविष्यामध्ये परत पाच कोटी निधी त्याला साहेबांनी लावून धरला आहे. त्याचंही नियोजन उद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वतः साहेबच सांगतील. असे विविध कार्यक्रमानं उद्याचा रविवार हा ही गडहिंग्लज शहराला एक चांगली मेजवानी पर्वणी आहे. त्याकरता आपण गडहिंग्लज शहरातल्या सर्वशूद्र नागरिक नागरिकांना, माता भगिनींना, सर्व वंचित बांधकाम कामगार आणि भगिनींना देखील मी आव्हान करू इच्छितो की उद्या अकरा वाजता हे इथला कार्यक्रम शाळा नंबर एकच्या परिसरामध्ये आहे. सॉरी दहा वाजता हा कार्यक्रम आहे. मुश्रीफ साहेब बरोबर दहा वाजता येणार. पावसाचा पावसाचं वातावरण असल्यामुळं पत्र्याच्या पेंडॉलची व्यवस्था देखील नामदार मुश्रीफ साहेबांनी आपण केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला भरपूर संख्येने यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढावी असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी विनंती सर्वांना करतोय, आवाहन करतोय.
गुंडूदा, उद्या नावेद मुश्रीफ मुश्रीफ साहेबांच्या स्वागतासाठी काही रॅलीचे नियोजन करण्यात आले आहे काय?
या जिल्ह्याचं नेतृत्व आमचे नेते गोकुळच्या चेअरमन पदावर आदरणीय नवीद साहेब विराजमान झाले. खरोखर आमच्यासारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला मनस्वी आनंद होतोय आणि तो आनंद द्विगुणित करण्यासाठी उद्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून गडहिंग्लज शहर असेल, कौलगे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, ह्या दोन्ही मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय नवीद साहेबांच्या मोठ्या उत्साहात आणि जल्लोषामध्ये गडहिंग्लज शहरामध्ये स्वागत करणार आहोत.